सण व नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून धाबे हॉटेलची अचानकपणे तपासणी करण्यात येत आहे. याच मोहिमेच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या माळशिरस विभागाच्या पथकाने गुरुवारी मंगळवेढा शहरातील दोन धाब्यांवर कारवाई केली. हॉटेल भैरवनाथ व हॉटेल जय भवानी या ठिकाणी टाकलेल्या धाडीत दोन हॉटेल मालक व नऊ मद्यपी ग्राहक यांना अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हे नोंदवण्यात आले. त्यांना आज माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मंगळवेढा यांचे न्यायालयात हजर केले असता हॉटेल मालकांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपये व मद्यपी ग्राहकांना पाचशे रुपये दंड ठोठावण्यात आला. तसेच एका अन्य कारवाईत निरीक्षक अ, राज्य उत्पादन शुल्क माळशिरस विभागाच्या पथकाने मंगळवेढा मरवाडे रोडवर अ, पाळत ठेवून एका मारुती व्हॅनमधून मु- विदेशी मद्याची वाहतूक होत असताना आढळून आल्याने गुन्हा नोंद केला. या कारवाईत एक लाख त्रेचाळीस हजाराचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला. ही कारवाई निरीक्षक संदीप कदम, दुय्यम निरीक्षक कैलास छत्रे, राजेंद्र वाकडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक आवेश शेख, जवान तानाजी काळे, तानाजी जाधव, गजानन जाधव व वाहन चालक मारुती दडगे यांच्या पथकाने पार पाडले. व नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एकूण सहा पथके जिल्हाभरात नेमण्यात आली असून त्या पथकात निरीक्षक, दुय्यम निरीक्षक तसेच जवान संवर्गीय कर्मचारी यांचा समावेश आहे. ही पथके रात्रंदिवस हॉटेल धाब्यांची तपासणी करत आहेत. तसेच परराज्यातील दारूची अवैधरित्या वाहतूक होऊ नये याकरिताही वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. सर्व हॉटेल्स ज्यांना नवीन वर्षाच्या पार्टीचे आयोजन करायचे आहे त्यांना आवाहन करण्यात येते की त्यांनी या विभागाकडून नवीन वर्षाच्या पार्टीकरिता एक दिवसीय अ, क्लब परवाना मंजूर करून घेण्यात यावा. तसेच त्यांनी जर विनापरवाना तिथे अ, पार्टींचे आयोजन करण्या कर- करीत असताना जर आढळून आले तर त्यांच्याविरुद्ध गुन्हे नोंदवण्यात येईल.